ती एकतीस वर्षे वयाची तर तो तेवीस वर्षे वयाचा. संभाजीनगर जवळच्या चौका घाटातील डोंगरावर नेऊन त्याने तिच्यावर बलात्कार केला. त्याचे असे झाले की छत्रपती संभाजीनगर येथे पतीपासून विभक्त राहत असलेल्या महिलेचे ओळखीतून प्रेम झालेल्या तेवीस वर्षीय प्रियकराने भेटीसाठी बोलावून चौका घाटातील डोंगरावर तिला नेऊन तिच्यावर बलात्कार केल्याची तक्रार एकतीस वर्षीय संबंधित महिलेने सिडको पोलीस ठाण्यात केली आहे. सदरची ही घटना फुलंब्री पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली असल्याने सिडको पोलिसांनी संबंधित गुन्हा दाखल करून घेत हे प्रकरण फुलंब्री पोलिसांच्याकडे वर्ग करण्याचा निर्णय घेतला. ज्ञानेश्वर कल्याण घुगे वय तेवीस वर्षे राहणार सरताळा फुलंब्री असे या संशयित तरुणाचे नाव आहे. तक्रार देणारी स्त्री मूळची बीड जिल्ह्यातील असून ती नोकरी निमित्त शहरात राहत आहे. एका रुग्णालयात ती नोकरीला असताना तिची ओळख ज्ञानेश्वर सोबत झाली होती. दोन हजार वीस मध्ये पतीशी भांडण झाल्याने तिचे ज्ञानेश्वरसोबतच्या ओळखीचे रूपांतर प्रेमात झाले. तेव्हापासून ते दोघे लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत होते. मात्र नंतरच्या काळात सदरच्या स्त्रीचे तिच्या पतीचे असलेले भांडण मिटून त्यांनी पुन्हा एकत्र येऊन संसार करण्याचा निर्णय घेतला. ही बाब ज्ञानेश्वरला रुचली नाही. त्याने तिला सतरा मार्चला सायंकाळी भेटायला बोलाविले. ती स्त्री त्याला भेटायला आली असता दोघे जळगाव रस्त्यावर भेटले. नंतर ते शहरात फिरले. तेथून ज्ञानेश्वर तिला घेऊन चौका घाटातील डोंगरावर गेला. काही दिवसापूर्वीच सदरच्या स्त्रीवर शस्त्रक्रिया झाली असल्याने त्या स्त्रीने ज्ञानेश्वरला शरीर भानदास नकार दिला. मात्र तो वासनेने पेटून उठला असल्याने ज्ञानेश्वरीने तिला हाताने चापती मारत जबरदस्तीने तिच्याशी शरीर संबंध प्रस्थापित केला. दुखावलेल्या सदर तिने तडक पोलीस स्टेशन गाठून पोलीस स्टेशनमध्ये ज्ञानेश्वरविरुद्ध रीतसर तक्रार नोंदविली. पोलीस निरीक्षक अतुल येरमे यांनी महिला पोलिसांना तिच्या सोबत देऊन तिची वैद्यकीय तपासणी करून घेतली. त्यानंतर सदरच्या महिलेने केलेला आरोप हा खरा आणि गंभीर असल्याने पोलिसांनी ज्ञानेश्वरविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. अधिकचा तपास पोलीस अधीक्षक येरमे करत आहेत.